2024 येणारे नववर्ष आपल्या राशीसाठी कसे असेल आणि पुढील वर्षात काय काय बदल होतील याविषयी अनेकांच्या मनात उत्सुकता आहे. आज आपण अंकशास्त्रानुसार येणारे वर्ष कोणासाठी फायद्याचे ठरू शकते हे आपण पाहणार आहोत. जे या जन्मतारखांच्या व्यक्तींचे जन्म असेल त्यांचे 2024 मध्ये शनिदेव तुम्हाला करणार धनवान. तुम्ही आहात का ते नशीबवान? 1024 चे नववर्ष सुरू व्हायला आता 20 दिवसच शिल्लक आहेत. त्यामुळे येणारे नववर्ष आपल्या राशीसाठी कसे असेल आणि पुढील वर्षात काय काय बदल होतील याविषयी अनेकांच्या मनात उत्सुकता आहे. आज आपण अंकशास्त्रानुसार येणारे वर्ष कोणासाठी फायद्याचे ठरू शकते हे पाहणार आहोत. अंकशास्त्र अभ्यासकांच्या माहितीनुसार 2024 या वर्षात मुलांक 8 हा सर्वात लाभदायक स्थिती अनुभवणार आहे. 8 हा शनीच्या प्रभावाचा मुलांक आहे, त्यामुळे येणारे 2024 हे वर्ष शनी कृपेचे असणार आहे. परिणामी ज्या व्यक्तींचा मुलांक हा 8 आहे त्यांना येत्या वर्षात प्रचंड यश, धनलाभ व प्रगती प्राप्त करता येऊ शकते. पूर्णविराम. नेमकं कोणाचा मुलांक 8 आहे आणि त्यांना 2024 मध्ये काय लाभ होऊ शकतो हे पाहूया. तुमचा मुलांक 8 आहे का? मुलांक ही तुमच्या जन्मतारखेची जोड असते. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचा जन्म 25 ऑगस्ट 2001 रोजी झाला असेल तर तुमचा मुलांक 2 + 5 बरोबर 7 आहे. जर तुमची जन्मतारीख 20 नोव्हेंबर 2005 असेल तर तुमचा मुलांक 2 + 0 बरोबर 2 आहे. कोणत्याही महिन्याच्या 8, 17, 26 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक 8 असेल. मुलांक 8 असणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो? मुलांक 8 असणारे लोक फार बोलके नसतात आणि त्यांना दिखावा करणे आवडत नाही. त्यांना फक्त त्यांच्या कामाची काळजी असते. शनीच्या संथ गतीमुळे या राशीच्या लोकांना जीवनात हळूहळू यश प्राप्त होते. जीवनातील आव्हानांचा ते विचार करत नाहीत. ते काम तन्मयतेने करतात, त्यातून त्यांना प्रत्यक्षात यश मिळते. शनी हा ग्रह मऊ मेणाहून मऊ तर कधी कठीणाहून कठीण अशा दोन टोकात यांची मानसिकता विभागली जाते. म्हणून अशा लोकांच्या स्वभावाचा खरा थांगपत्ता लागत नाही. अशा व्यक्ती खूपच मेहनती, साहसी व पराक्रमी असतात. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.